आणि आमच्या या आहेर वस्तीवरील अगदी पुरातन असं हे आनेश्वराचं मंदिर की ज्या मंदिरामध्ये प्रत्यक्ष श्री रंगदास स्वामी महाराज ज्यावेळेस या ठिकाणी आले, त्यावेळेस मारुतीच्या देवळामध्ये त्यांचं ज्यावेळेस आगमन झालं आणि त्या ठिकाणी वास्तव्य असताना स्वामीजी दररोज पहाटे या ठिकाणी भगवान शिवाच्या दर्शनाकरता या आनेश्वराच्या मंदिरात यायचे आणि त्यानंतर श्रीरामाचं दर्शन करून ते ग्रामप्रदक्षिणा दररोज पूर्ण करायचं. असं हे पुरातन असं आनेश्वराचं मंदिर. या ठिकाणी मंदिराचं काम अगदी अतिशय सुंदर, आम्हाला आठवत नाही तेव्हापासून या ठिकाणी आहे. परंतु या वस्तीवरील भाविकांची आणि बहुसंख्य भाविकांची मागणी होती की या मंदिराला सुसज्ज असं सभामंडप असावा आणि त्यानुसार, त्या मागणीनुसार आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत आपल्या पठार भागाचे भाग्यविधाते, आमचे मार्गदर्शक आदरणीय हरिभक्त परायण पांडुरंगरावजी पवार साहेब यांना विनंती केली आणि त्यांच्या माध्यमातून या जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार अतुल शेठ बेनके यांनी तत्काल मागणी केल्याबरोबर या अनेश्वराच्या मंदिराला सभा मंडप देण्याचं कबूल केलं आणि त्यानुसार त्यांनी आपल्याला या मंडपाला 10 लक्ष निधी सुद्धा उपलब्ध करून दिला. आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून आपल्याला यावर्षी आपल्या या आणे गावाकरता भरघोस असा जवळपास मला वाटतं 1 कोटी 52 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आणि आदरणीय पवार साहेब असतील, बेनके साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपल्या आणे गावामध्ये विविध विकास कामं या ठिकाणी पार पाडणार आहोत. त्यामध्ये आपला हा स्मशानभूमीकडे जाणारा कॉन्क्रिटीकरणचा रस्ता अर्धा पूर्ण झालेला आहे आणि उर्वरित अर्धा रस्ता सुद्धा आपण त्याला सुद्धा 30 लक्ष निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. ते काम सुद्धा लवकर चालू होणार आहे. आणि आमच्या या आहेर वस्तीवरील लोकांची मागणी होती की जो मागे रस्ता आहे, जो पांदीपासून तर या शंकर गंगाराम आहेर यांच्या घरापर्यंतचा जो रस्ता आहे, तो सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मंजूर करायचा आहे. त्याला जो निधी लागणार आहे, मी पवार साहेबांना विनंती करतो की आपण तत्काळ तो निधी आम्हाला मंजूर करून द्यावा आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून द्यावा, ही एक आहेर वस्तीच्या वतीने आपणाला विनंती आहे. त्याचबरोबर दुसरी एक मुख्य समस्या साहेब, आमच्या इकडे आता उन्हाळ्यामध्ये पाण्याची अतिशय बिकट अवस्था आहे. गावात पाणी नाही. मला वाटलं होतं आज बेनके साहेब येतील, त्यांना आम्ही कानावर आमचं हे दुःख, याचना घालू, परंतु आपल्या मार्फत आपण बेनके साहेबांना विनंती करून जो बेल्हे प्रादेशिकचा कॉन्ट्रॅक्टर आहे कोण शिंदे, तो या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी पाणी देण्याकरता नकार देत असतो. आज असंख्य कारणे सांगतो, मोटार जळाली किंवा तिकडे लाईटचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे एक दोन दिवस जरी पाणी आलं नाही तर पुढचं सगळं नियोजन आमचं कोलमडलं जातं. त्यामुळे कृपा करून पवार साहेबांना विनंती आहे की आपण तातडीने त्या ठिकाणी लक्ष घालून सुरळीत पाणी पुरवठा कसा होईल याबाबत आपण या ठिकाणी जातीने लक्ष घालायचं आहे. असो, पुनश्च एकदा या आनेश्वरा मंदिराच्या सभागृह सभागृहाच्या या भूमिपूजनानिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आलेल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.